Lakshmichya paulanni या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अद्विकने लॉकरमधून त्याचा पारंपरिक सोन्याचा हार काढलेला असतो. तो कलाला दाखवत म्हणत असतो, हा ट्रान्सपरंट बॉक्स आहे, यामधून हार जसाचे तसा दिसतो. तो कलाला म्हणतो, तुला जे काही डिझाईन काम करायचे आहे ते लांबून कर. कला ही हारामध्ये बदल करून देते. नंतर अद्विक हा तो आपल्या लॉकरमध्ये ठेवून देतो आणि कलाला म्हणतो, मला आता तुझी गरज नाही, तेथून निघून जातो. कला ही अद्विकवर रागवते, असा कसा आहे हा चांदेकर, विश्वास नव्हता तर कशाला दिला होता हार. पुढे आपण पाहतो कला आणि अद्विकमध्ये रात्रीच्या वेळी भांडण चालू असतात. त्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून संगीताही म्हणत असते, या दोघांमधील भांडण आपल्याला मिटवावेच लागेल. त्यानंतर आपण पाहतो कला ही अद्विक बरोबर खोडसरपणा करत असते. कला ही अद्विकला लाईट बंद करण्यास सांगत असते, परंतु त्या दोघांमध्ये लाईट कोण बंद करणार यावरून वाद सुरू होतात. चे बटन हे तुझ्या साईडने आहे, तू बंद कर लाईट. त्यावर अद्विक अंगावर घेतो आणि झोपी जातो. त्यावर कला म्हणते, हा कसा आहे चांदेकर. पुढे येणाऱ्या भागामध्ये अद्विक आणि कला यांच्या भांडणाचे रूपांतर प्रेमामध्ये होणार हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर असे मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.